अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
सर, मी पुढच्या जाणार.
तर बघा, बऱ्याच ताईंनी धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली, बऱ्याच ताईंना आर्थिक प्रगती किंवा धनाचा लाभ अचानक झालेला आहे.
मी असं बट
नोकरीमध्ये त्यांच्या मुलांना, मिस्टरांना यश मिळालेलं आहे, प्रमोशन झालेलं आहे.
परत
तसंच जो अनावश्यक पैसा खर्च व्हायचा, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नव्हती, तीसुद्धा स्थिर राहायची. तर बघा, चांदीमध्ये धनलक्ष्मी कुंचन बऱ्याच ताई घेतात, तसंच आपल्याकडे हा ब्रासमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तर धनलक्ष्मी कुंचनची सेवा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पुन्हा एकदा लिंक देणार आहे. कशी असते, काय करायची असते हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. कारण अखंड लक्ष्मी प्राप्ती किंवा पैसा कोणाला नको आहे, पैशाचा फ्लो हा आपल्याला रोज हवा असतो. कारण दैनंदिन जीवनामध्ये पैशाशिवाय काहीच येत नाही आणि आपण खूप लाखो कमवू किंवा दोन लाख कमवू, पण तो पैसा आलेला स्थिर राहणंसुद्धा तेवढंच गरजेचं असतं. तर पैसा स्थिर राहावा किंवा अनावश्यक खर्च होऊ नये, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड वास करावी, त्यामुळे हा तांदळाची सेवा आहे. तर बघा, हा धनलक्ष्मी कुंचन चांदीमध्ये आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन ब्रास पितळेमध्ये सुद्धा मिळतो, तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता, ह्याच्यासाठी लागणाऱ्या अक्षद आहेत,
सोडू नका. हो, आलं लक्षात.
पारिजातक आहे, त्याच्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती. ज्या ताईंना संतान प्राप्ती, जसं की त्यांना संतान प्राप्ती हवी आहे, त्या ताईंनी सेवा सारखीच करायची आहे, मंत्रोपचार. फक्त बाळकृष्ण भगवानांना, लड्डू गोपालजींना आपण जेव्हा कॉईन ठेवतो त्याच्याऐवजी तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे ह्या कुंचन म्हणजे धनलक्ष्मी कुंचनवरती. तसंच बघा, ह्या अक्षदा टाकायच्या आहेत, तुम्ही दोन टाकू शकता, सात टाकू शकता, म्हणजे तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये टाकायचे आहे त्या क्वांटिटीमध्ये ह्या चांदीच्या अक्षदा टाका, कारण चांदी ही लक्ष्मी मातेला प्रिय आहे. कारण बघा, सायंटिफिकली पूर्वजांपासूनच आपल्या घरातली हवा शुद्ध करण्याचं काम हे चांदी करतं, कारण आजकाल हवा ही नॅचरल नाही आहे, त्यामुळे चांदी ही हवा शुद्ध करते. त्यामुळे चांदीचे देव, चांदीचे टाक आपल्या देवघरामध्ये पूर्वजांपासून आहेत आणि चांदीमुळे हवा शुद्ध होते. तसंच बघा, ही पारिजातकचं फूल आहे, भगवान विष्णूंना प्रिय आहे, त्याच्यामुळं धनलक्ष्मी कुंचनमध्ये भगवान विष्णूंना प्रिय असणारं पारिजातकचं एक फूल टाका. तसंच तुम्हाला एक कमळाचं फूलसुद्धा टाकायचं आहे. हे बघा, हे कमळाचं फूल आहे, हे सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला आपण जेव्हा मंत्रपुष्पांजली करतो तर हे उधळायची फुलं आहेत, एक दोन फुलं माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून तुम्ही असं ठेवू शकता त्यांच्या चरणाशी. त्याच्यानंतर हा गणपती असणारा असा मोती आहे बरं का, गणपती असणारा हा मोती आहे, छोटेसुद्धा मोती आहेत आणि हे मोठेसुद्धा आपल्याकडे मोती, तुम्ही हा एक सुद्धा अगदी घेऊ शकता. तसंच बघा, हे जास्वंदाचं फूल आहे, तर गणपती बाप्पाला तुम्ही हे जास्वंदाचं फूल अर्पण करू शकता चांदीचं, कारण रोज जास्वंद शक्य नसतं, प्रत्येकाच्याकडं असतं असं काही नाही. तर बघा, हा श्रीफळ आहे, हे छोटंसं श्रीफळ आहे. त्याच्यानंतर हे हळकुंड आहेत. तसंच बघा, चांदीचं हळकुंड, हे चांदीचं हळकुंड आहे, हे सुद्धा तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी घेऊ शकता. श्रीफळ आहे. तसंच तीन साईजमध्ये चांदीची फुलं उपलब्ध आहेत, चार साईज, जसं की बघा, हा सगळ्यात छोटा साईज आहे जो की तुम्ही धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकू शकता. कुंचन तुम्ही सेवेने भरल्यानंतर हे सुद्धा तुम्ही फुल एक ठेवू शकता. तर हा बघा मीडियम साईजचं कमळ आहे. तर हे दोन सेम साईजचे आहेत आणि सगळ्यात मोठा कमळ हा आहे, जसं की तुम्ही माझ्या धनलक्ष्मी कुंचनमध्ये बघता. तर ह्या तीन साईजमध्ये हे अशी कमळाची फुलं उपलब्ध आहेत आणि हे चार साईज म्हणजे हा छोटासा आहे. तर तुम्हाला जो हवा त्याच्यावरती तुम्हाला मार्क करायचं आहे, कारण कोणतं कमळाचं फुल आहे हे कळत नाही. तर हे तीन आहेत, त्याच्यावर तुम्हाला मार्क करून पाठवायचे की आम्हाला ह्या साईजमध्ये कमळाचं फुल हवं आहे. तसेच बघा एकाच म्हणजे ह्याचं सेम, ह्याचे तर सेमच आहेत हळकुंड, एक हळकुंड घेऊ शकता. त्याच्यानंतर लक्ष्मी मातेला प्रिय किंवा अखंड लक्ष्मी किंवा लक्ष्मीचं प्रतीक किंवा धनाचा वर्षाव होण्यासाठी गुंज सेवा ही खूप प्रभावी आहे बरं का. तुम्ही जर एकशे आठ गुंज एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून लक्ष्मीचा मंत्र म्हणून जर धनाच्या पेटीत ठेवत असाल तर तुम्हाला यश आणि धनलाभ हा नक्की होतो. तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा. तसंच बघा विष्णू तुळस, बऱ्याच ताईंनी आपल्याकडं विष्णू लक्ष्मी तुळस घेतलेली आहे. ह्याच्यावरती बघा भगवान विष्णूंची प्रतिमा आहे, माता लक्ष्मीची सुद्धा प्रतिमा आहे आणि शंख चक्र गदा असं चिन्ह आहे. तर याला विष्णू लक्ष्मी तुळस असं म्हणतात. प्युअर चांदीमध्ये आहे बरं का. आपले जे प्रोडक्ट असतात ते प्युअर चांदीचे असतात. तर तुम्ही विष्णू लक्ष्मी तुळस आणि शंखचक्र गदा चिन्ह असणारी तुळससुद्धा आपल्याकडं खरेदी करू शकता. तर हे तुळशी बघा भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. मी दाखवण्यासाठी ट्रेमध्ये ह्या सहा सात ठेवल्यात, पण ह्याच्यामध्ये भरपूर क्वांटिटी आहे. तसंच बघा नवीन मी हे वैभव लक्ष्मी यंत्र तयार करून घेतलेलं आहे. ह्याच्यावरती मंत्रसुद्धा आहे बघा, वैभव लक्ष्मीचा धनधान्य देही. तर बघा मंत्र आहे वैभव लक्ष्मीची. जर तुम्ही सेवा करत असाल तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी, घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी, ज्या ताईंनी वैभव लक्ष्मीचं व्रत केलं आहे किंवा करणार आहेत त्यांनी हे वैभव लक्ष्मी यंत्र आपल्या देवघरामध्ये स्थापन करा. ह्याच्यावरती कमले कमलाय हा सुद्धा मंत्र आहे, कमलात्मक मंत्रसुद्धा ह्याच्यावरती आहे. तसंच श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्रसुद्धा ह्याच्यावरती आहे. लक्ष्मी मातेचा धनाचा वर्षाव करणारी प्रतिभा आहे. सुख शांती समृद्धी मिळणारं हे, सिद्धी मिळणारं हे यंत्र आहे. जर तुमचा व्यवसाय असेल तर तुम्ही व्यवसायाच्या दुकानातसुद्धा ही फ्रेम करून लावू शकता किंवा अगदी तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जर छोटंसं पूजास्थान असेल तर सुद्धा तुम्ही हे वैभव लक्ष्मी यंत्र ठेवू शकता. ह्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत आणि हे प्युअर चांदीमध्ये आहे बरं का, हे बघू शकता प्युअर चांदीमध्ये आहे. तर हे असं वैभव लक्ष्मी यंत्र आहे, ज्या ताईंना हवं आहे त्यांनी ऑर्डर केलं तरी चालेल. प्युअर चांदीमध्ये आहे आणि खूप काही कॉस्टली नाही आहे. आणि हो, व्हिडिओमध्ये प्राईज विचारता तर तुम्हाला व्हॉट्सअप प्रॉब मेसेज करायला काही प्रॉब्लेम नाही असं मला वाटतं. कारण कसं असतं की खूप मोठा आहे आमचा व्यवसाय स्वामी मूर्ती आर्टचा, काही काही प्राईज ह्या आपल्या सिस्टममध्ये असतात, तुमच्या ऑर्डर ह्या सिस्टममध्येच घेतल्या जातात. त्यामुळं तुम्हाला जेव्हा तुम्ही इन्क्वायरी कराल तेव्हा तुम्हाला प्राईज, डिटेल्स, कुरिअर चार्जेस सगळी माहिती डिटेल्समध्ये सांगितली जाते. तसंच बघा ही तुळस म्हणजे विष्णू तुळस आणि ही फु फक्त तुळस आहे बरं का, म्हणजे ह्याला तुळशीचे पानं आहेत. तुम्हाला जेव्हा तुळस नुसती तुळस हवी असेल तर फक्त तुळस उल्लेख करा, विष्णू लक्ष्मी तुळस असं लक्ष्मी विष्णू लक्ष्मी तुळस असा उल्लेख करा. हे फक्त प्लेन तुळस आहे चांदीची, अगदी तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता.
त्याच्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पॉईंट, मनी मॅग्नेट म्हणजे पैशाचा फ्लो वाढवणारा दगड. ह्याला पॅराईट असं सुद्धा म्हणतात, कारण हा मनी खेचण्याचं, पैसा खेचण्याचं काम करतो. तुमचा व्यवसाय बंद पडू देत नाही, तुमचा व्यवसाय डगमगू देत नाही, तुमच्या नोकरीमध्ये कोणतीही बाधा, कोणतंही व्यत्यय येत नाही या मनी मॅग्नेटनी. तुम्ही जर नोकर नोकरदार असाल तर तुम्ही तुमच्या टेबलावरती ठेवू शकता, तुमचं प्रमोशन होण्यासाठी, तुमचं पेमेंटमध्ये वाढ होण्यासाठी किंवा भरपूर काही म्हणजे मनी अट्रॅक्टिव्ह करण्याचं काम हा मनी मॅग्नेट करतो. तर तुम्ही जर तुमचा व्यवसाय असेल तर खूप छान, तर हा मनी मॅग्नेट स्टोन तुम्ही घेऊ शकता. हा सर्वात मोठा मनी मॅग्नेट स्टोन आहे, बघू शकता. तर तुम्हाला जर हा हवा असेल तरी अगदी तुम्ही हा सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. हा मनी मॅग्नेट स्टोन आहे, ह्याच्यामध्ये छोटेसे सुद्धा स्टोन आहेत. जर तुम्हाला जसा हवा तुम्ही तो घेऊ शकता. तर बघा, छोट्यामध्ये सुद्धा मनी मॅग्नेट स्टोन आहे. तर हे छोट्यामध्ये असे येतात सिंगल, हे छोटेसे आहेत मनी मॅग्नेट आणि हा सगळ्यात मोठा आहे. तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही मनी मॅग्नेट अगदी घेऊ शकता. हे छोट्या साईजमध्ये मनी मॅग्नेट आहेत आणि हा एक मोठ्या साईजमध्ये आहे. तर ह्याला मनी मॅग्नेट असं म्हणतात. आपल्या व्यवसायामध्ये पैशाचा फ्लो आणि पैसा खेचायचं काम हा मनी मॅग्नेट स्टोन हा दगड करतो. कारण हा दगड आपला व्यवसाय कधी बंद पडू देत नाही. आपलं कायम व्यवसायामध्ये भरभराटी आणि प्रगती होते. तुमचा कोणताही व्यवसाय असू दे, तुम्ही त्या व्यवसायामध्ये हा तुम्हाला एका चिनी माती सॉरी मातीचा बाऊल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तांदूळ आणि पैशाचे कॉईन आणि लवंगा ठेवून तुम्ही तो तिथं ठेवायचा आहे. आणि त्याला ॲक्टिवेट कसा करायचा, तर तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता किंवा आपण जेव्हा अगरबत्ती लावतो तेव्हा थोडीशी अगरबत्तीचा जो काही ध्वनी असतो तो थोडासा त्याच्या बाजूला आपण जर धरला तरीसुद्धा तो ॲक्टिवेट होतो. तर हा मनी मॅग्नेट स्टोन आहे, हा तुम्हाला आर्थिक ले आर्थिकरित्या स्टेबल करतो आणि ह्याचे खूप छान रिझल्ट आहेत मला स्वतःला. आणि ज्या मी गोष्टी सांगते त्या स्वतःच्या स्व अनुभवातले असतात. उगाच सेल करायचं आहे, बिझनेस असं काही नाही. कारण कसं असतं की जर मला ह्या गोष्टीचा चांगला फरक पडला आहे, चांगले रिझल्ट मिळाले तर तुम्हालाही मिळतील आणि बऱ्याच ताईंना ह्याचा फायदा झालेला आहे, तुम्हालासुद्धा त्याचा फायदा चांगल्या प्रकारे होईल. तसं बघा, हे जे पोळ हे जे तुम्ही मोती बघता हे सगळ्यात मोठे मोती आहेत बरं का. तर हे गणपती मोती आहे, ह्याच्यावरती गण गणपतीची प्रतिमा पण आहे, ह्याला गणेश मोती असं म्हणतात. त्याच्यानंतर हे स्वस्तिक आहे. तुमच्या जर व्यवसायामध्ये उत्तर दिशेला हे स्वस्तिक भिंतीला लावायचं आहे, रोज त्याला चंदन, फूल, अक्षदा, धूप, दीप लावायचा आहे. त्याने काय होतं, आपला व्यवसायामध्ये शांतता म्हणजे मंगलमय व्यवसाय होतो, माइंड शांत राहतं आणि आपल्याला नवीन नवीन आयडिया सुचतात. कारण मंगलमय किंवा शुभ कार्याचं प्रतीक हे स्वस्तिक आहे. तसंच तुम्ही तुमच्या दरवाजावरती, उंबऱ्यावरती सुद्धा पावलं आणि तुम्ही हे स्वस्तिकसुद्धा लावू शकता, शुभचिन्ह असणारं.
तसंच बघा, ह्या एका ताईंच्या ऑर्डरचे विष्णू पाऊल आहेत. विष्णू पाऊल तुम्ही बघितलं परवा पूजेमध्ये होते. सगळ्या गोष्टींची विधिवत पूजा केल्याशिवाय तुमची ऑर्डर डिस्पॅच करत नाही. सामुदायिक सेवा केली जाते, कारण एक पॉझिटिव्हिटी, एक एनर्जी आणि चांगल्या अंतरात्म्याने सर्वांसाठी प्रार्थना होत असते की तुमच्या सर्वांचं कल्याण हो, तुमच्या सर्वांचं चांगलं हो आणि सर्वांना ज्या काही सेवा करतात त्या सेवेची फलश्रुती मिळावी अशी सुद्धा प्रार्थना केली जाते. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला ह्या सगळ्या अशा गोष्टी आमच्याकडं मिळतात. तर हे धनलक्ष्मी कुंचन सेवेचं तुम्ही साहित्य तर बघितलंच असेल. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला कोवड्या, गोमती चक्र अशा सगळं सामान ह्या धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच बघा, बऱ्याच ताई ज्या ताईंना चांदीचा धनलक्ष्मी घ्यायचा आहे त्यांनी चांदीचा घ्या. ज्या ताईंना चांदी घेणं शक्य नाही आहे त्या ताईंसाठी बघा हा असा ब्रासचा आम्ही धनलक्ष्मी कुंचन बनवलेला आहे. तर बघा, ह्याच्यावर शंख, चक्र, गदा, लक्ष्मी मातेची सुद्धा अगदी प्रतिमा आहे. कारण कसं असतं की क्वालिटी बघू शकता तुम्ही, आपल्याकडे जे धनलक्ष्मी कुंचन आहेत त्याची क्वालिटी सगळ्यात बेस्ट आणि छान क्वालिटीचे कुंचन आपल्याकडे आहेत. प्युअर ब्रासचं आहे आणि उंची म्हणाल तर ह्याची उंची जवळपास साडेचार ते पाच इंच ह्याची उंची आहे आणि एकदम जड आहे, ब्रासचा आहे हा कुंचन. तर हा एका ताईंचा ऑर्डरचा आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, तुम्हाला अगदी छोटासा सुद्धा साईज ह्याच्यामध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला जो साईज हवा तो साईज घेऊ शकता तुम्ही. छोटा साईज आहे, मोठा आहे, दोन साईजमध्ये येतात. त्याच्यानंतर कॉपरमध्ये सुद्धा धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडं उपलब्ध आहेत, कॉपरमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. तर धनलक्ष्मी कुंचनसाठी लागणारे हे पोवळे आहेत. पोवळा हा महत्त्वाचा आहे, लक्ष्मीला प्रिय असणारे हे सगळे रत्न. त्यासोबत बघा पोवळा आहे, गुंज आहेत, मोती आहेत, लव लवंगासुद्धा चांदीच्या आहेत, तुम्हाला त्यासुद्धा बघायला मिळतील. तर बघा, हा छोटा साईज आहे त्याच्यामध्ये धनलक्ष्मी कुंचनमध्ये आणि हा मोठा साईज, दोन्ही साईज आपल्याकडे उपलब्ध आहेत धनलक्ष्मी कुंचनचे. जो हवा तो तुम्ही घेऊ शकता. लक्ष्मीची ही प्रभावी सेवा आहे, ज्या ताईंनी केली त्यांना खूप अनुभव आलेले आहेत, तसंच तुम्हाला सुद्धा अनुभव खूप छान येतील. तर बघा, लवंगासुद्धा आहेत चांदीच्या आपल्याकडे, तुम्ही त्यासुद्धा ऑर्डर करू शकता. हे बघा, हे अशा लवंगा असतात धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी आणि त्याच्यामध्ये कवड्या, गोमती चक्र आणि हे सगळं तुम्हाला ऑल टाकायचं आहे. ऑल म्हणजे काय काय टाकायचं तुम्हाला, ह्यातले एखादी किंवा दोन लवंगा घ्या, एक पाच पाच ते सात अक्षदा घ्या, हे असं एखादं चांदीचं कमळाचं फूल घ्या, एक पारिजातक घेतलं तरी चालेल, तसंच एक हळकुंड, श्रीफळ, गुंज, एक कमळाचं फूल तुम्हाला जे मोठं छोटं, त्याच्यानंतर हे पोवळा, त्याच्यानंतर तुम्हाला कवड्या, हे पंचरत्न आहे. तसंच बघा, हे पंचरत्नसुद्धा तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी लागतात. माता लक्ष्मीची प्रिय असणारी ही पाच रत्न आहेत त्याच्यामध्ये, तर तुम्हाला हे पंचरत्नसुद्धा घ्यायचे आहेत. त्याचसोबत बघा तुम्हाला कवड्यासुद्धा घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा कवड्या येतात तुम्हाला, तुम्ही दोन किंवा एखादी जर टाकली तरी चालते कुंचनमध्ये. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये हवा आहे असा कॉपरमध्ये सुद्धा कुंचन आहे बघा, कॉपरमध्ये सुद्धा धनलक्ष्मी कुंचन अवेलेबल आहे. हा सुद्धा दोन्ही साईजमध्ये तर हा बघा कॉपरमध्ये धनलक्ष्मी कुंचन उपलब्ध आहे. तर तुम्ही कॉपरचं घेऊ शकता, अदरवाईज चांदीचं घेऊ शकता किंवा ब्रासचा. म्हणजे आपल्याकडे सगळ्या साईजमध्ये धनलक्ष्मी कुंचन उपलब्ध आहेत. ब्रास ब्रासमध्ये पण, आणि हे बघा पितळी आणि कॉपर म्हणजे तांब्याचा आणि हा चांदीचा. तुम्हाला जो हवा तो कुंचन ऑर्डर करू शकता. अगदी सगळे धन आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही बघू शकता चांदीचा खूप छोटा येतो बरं का, बाकी हे सगळे असे मोठे धनलक्ष्मी कुंचन आहेत. तर हे असे चांदीचे रत्न आपल्याकडे सगळे मिळतात. तुम्हाला जे घ्यायचे तो तुम्ही ऑर्डर करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर मेन्शन केलेला आहे, त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा व्हॉट्सअप नंबर आहे. तसंच तुम्हाला चांदीचं हे बेलपत्रसुद्धा आपल्याकडे मिळतात बघा. चांदीचे बेलपत्रसुद्धा भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. तर हे सगळे जे काही चांदीचे तुम्ही प्रोडक्ट बघता हे सगळे आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर बघा ही चांदी जी आहे ती प्युअर आहे, शुद्ध आहे आणि सगळी चांदीची तुम्ही जी बघताय ती कोल्हापूरची आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे रत्न ऑर्डर करायचे असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे. ही बाळकृष्णाची छोटीशी मूर्ती आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही आहे त्यांनी धनलक्ष्मी कुंचन सेवा करायची आणि त्याच्यावरती बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची. तसंच गुळ फुटाणे, मकाने, कच्चं दूध किंवा तुम्ही तांदळाची अगदी खीरसुद्धा बनवू शकता.